आजचे पत्रकार परिषदेचा मुद्दा खरं म्हटलं तर पाडव्या अगोदरची गोड बातमी आपल्या जिल्हावासियांना द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पालकमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास दिला होता की जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये आर्थिक शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलेन.
All the essential things that you need.
जिल्ह्यासाठी उपलब्ध असलेली निधी ही योग्य पद्धतीने खर्च झाली पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, हा हेतू मी पहिल्या दिवसापासून ठेवला होता. आणि मी पहिल्या दिवसाच आपल्याला मी सांगितलं होतं की ह्या एकतीस मार्चपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा गेल्या वर्षीचा जो काही निधी आहे अडीचशे कोटीचा, तो शंभर टक्के खर्च करून मी पुढच्या वर्षाच्या पुढच्या वर्षाची वाटचाल करीन. एप्रिलपासून मी त्या जिल्हा नियोजन बैठकीचं आयोजन करून त्याचं जिल पुढच्या वर्षीचं नियोजन सुरू करेन. ऑक्टोबरपर्यंत बिलं काढण्याचं नियोजन आमचं असेल आणि डिसेंबरपर्यंत शंभर टक्के निधी खर्च करून परत एकदा राज्य सरकारकडे आणि वित्त खात्याकडे जाऊन आपल्या जिल्ह्याला जादा निधी आणण्याचा जे काही माझा शब्द आहे तो मी पूर्ण करेन असा विश्वास जिल्हावासियांना मी दिलेला होता. आता त्याच दृष्टिकोनातून सोमवारी एकतीस मार्च आहे आणि आजच्या तारखेला गेल्या वर्षाच्या निधीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के निधी आपल्या जिल्ह्याचा खर्च झालेला आहे. म्हणजे जवळ अडीचशे कोटी जे प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जिल्हा परिषद असो विविध हेडच्या खालती अठ्ठ्याण्णव टक्के आपल्या जिल्ह्याचा प्राप्त झालेला निधी आम्ही खर्च करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. त्याचा सर्वात मोठा पुरावा राज्य पातळीवर म्हणजे राज्य सरकार म्हणून जिल्हा नियोजन निधी खर्च या संबंधित राज्य जिल्हा नियोजनाची जी वेबसाईट आहे, जी आपण पण पाहू शकता, त्याच्यावर सगळ्या जिल्ह्याचा, सगळे जे आपल्या महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्याचा आढावा लिहिलेला असतो की कुठल्या जिल्ह्याने किती खर्च केलेला आहे, कुठला जिल्हा कुठल्या क्रमांकावर आहे, याची सगळी माहिती त्या वेबसाईटवर असते. अठरा जानेवारीला जेव्हा आम्ही जिल्हा पालकमंत्री म्हणून मी प्रवास सुरू केला तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा बत्तीसवा क्रमांकावर होता, बत्तीस. आज जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय <coughs> तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये एक क्रमांकावर आलेला आहे. म्हणजे राज्याच्या जिल्हा निधी खर्चाच्या यादीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आजच्या तारखेला एक क्रमांकावर आहे. आपल्या पाठीमागे दोन क्रमांकावर पुणे आहे आणि तीन क्रमांकावर सोलापूर आहे. अशा पद्धतीची ही यादी जी तुम्हाला वेबसाईटवर पण उपलब्ध आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की दिलेला जो शब्द होता पहिल्या दिवशी मी माझ्या जिल्हावासियांना की आपल्याला हक्क, आपल्याला हक्काचा जो निधी आहे जो आपल्यासाठी प्राप्त झाला होता त्याचा योग्य पद्धतीचं नियोजन हे आमच्या माध्यमातून आम्ही करू आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये एक क्रमांकावर निधी खर्चाच्या बाबतीमध्ये आज उभा आहे. यासाठी जिल्ह्याच्या प्रशासनाचं, जिल्हा परिषदेचं, जिल्हा नियोजन अधिकारी असो, या सगळ्या जणांचा मी विशेष आभार मानेन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून. दिवस रात्र मेहनत करून हा निधी खर्च करण्यामध्ये त्यांनी जे मला सहकार्य केलं ते निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानेन. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवीजीने विशेष प्रयत्न केले, विशेष मेहनत घेतली, त्यांचेही मी आभार या निमित्ताने मानतो. अशाच पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी आर्थिक गडी घडी आपल्याला बसवायची आहे, जी आर्थिक शिस्त जी आपल्याला आणायची आहे, त्या दृष्टिकोनातून टाकलेलं हे फार महत्त्वाचं पाऊल आहे. पण हेही मी आपल्याला उल्लेख करेन की अशा पद्धतीचा शेवटी शेवटी निर्णय, शेवटी शेवटी निधी खर्च करणं हे काय भूषण नाही. निधी आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, वेळेत बिलं काढली पाहिजेत. हे शेवटी शेवटी आपण जेव्हा शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये पाहिजे तशी बिलं काढतो, पाहिजे तसं नियोजन करतो, हे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अपेक्षित नाही. सन्मान्य राणे साहेबांना हे अपेक्षित नाही. म्हणून येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलंय, एप्रिलच्या पंधरा तारखेच्या अगोदरच जिल्हा नियोजन बैठक घेतली जाईल. नियोजन सुरू करते करता येईल तीनशे कोटीचं. त्याप्रमाणे ऑक्टोबरपर्यंत आमची बिलं निघतील आणि डिसेंबरपर्यंत ते निधी खर्च होईल, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाबाबतीमध्ये जो जो शब्द आम्ही महायुतीचं सरकार म्हणून, पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्हावासियांना दिलेला, त्या दिशेने माझे वाटचाल सुरू आहे. लोकांच्या विकासाच्या पलीकडे किंवा विकासाच्या मार्गावर कोणीही आडवं येत असेल तर मी सहन करणार नाही, ही भूमिका माझ्या पहिल्या दिवसापासून होती. काही अधिकाऱ्यांनी थोडा कंटाळा दाखवला, नियोजन योग्य पद्धतीने केलं नाही, त्या त्यावेळी त्यांचा समज दिली गेली, त्यांना शासन केलं गेलं. जिल्हा परिषदेमध्ये जे काही गोष्टी नियोजनाच्या एकंदरीत चौकटीत बसत नव्हत्या त्या गोष्टीवर आम्ही सुधार करण्याची प्रक्रिया आमची सुरू झालेली आहे. ज्या ज्या बिंदूंमध्ये, ज्या ज्या क्षेत्रामध्ये निधी योग्य पद्धतीने खर्च करून जिल्ह्याच्या दरडोई, जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या ज्या वर्गामध्ये, ज्या ज्या सेक्टरमध्ये आम्हाला निधी खर्च करायला पाहिजे, जे जे नियोजन करायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. ज्या ज्या हेडच्या खालती खर्च केल्यानंतर जिल्ह्याच्या नागरिकांचा आर्थिक विकास होईल, राहणीमान सुधरेल, दरडोई उत्पन्न वाढेल, त्या त्या सेक्टर सेक्टरमध्ये आम्ही तो तो निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या वर्षामध्ये पण आमच्या इथे दारिद्र्यरेषेखाली किंबहुना कुपोषण मुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आमच्या जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याचा ठरवलेला आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये गरिबी संपावी, मागास जिल्हा हे जे काही ठपका मध्ये मध्ये कोणतरी बोलायला प्रयत्न करतात, राणे साहेबांनी त्यांच्या प्रवासामध्ये आपल्या जिल्ह्याला आर्थिक समृद्धीकडे घेऊन गेले, त्याला फार मोठा हातभार आमच्या रवी चव्हाण साहेबांनी लावला. पण रस्ते, पाणी ह्याच्या पलीकडे आमच्या जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, कृषीच्या दृष्टिकोनातून, उद्योगाच्या दृष्टिकोनातून एक आकर्षित केंद्र बनावं, गुंतवणुकीसाठी आकर्षित केंद्र बनावं, या दृष्टिकोनातून येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत. आणि त्याचा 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 अनुभव पत्रकार मित्र म्हणून तुम्हाला निश्चित पद्धतीने येतील एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.